नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त पाच ओळीचे छोटेसे मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बाल मित्रांनो, आज 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आयुष इयत्ता पहिलीमध्ये शिकतो. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. 26 जानेवारी 1950 रोजी आपले संविधान संपूर्ण भारतात लागू करण्यात आले. तेव्हापासून देशात प्रजेची सत्ता सुरू झाली आणि आपला भारत देश प्रजासत्ताक बनला. नेक्स्ट पाहूया आपण. या दिवशी देशभरात तिरंगी झेंडे फडकावून त्याला वंदन केले जाते. प्रजासत्ताक दिन हा दिवस सर्वांसाठी आनंदाचा, अभिमानाचा आणि सन्मानाचा दिवस आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत. आपण पाच ओळीचे छोटेसे 26 जानेवारी निमित्त मराठी भाषण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.